सध्या राज्यात अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असून वेगवेगळ्या विषयांना घेऊन चर्चा करण्यात येते. खरं तर राज्यामध्ये इतके सारे महत्त्वाचे विषय असून सुद्धा फक्त औरंगजेब, औरंगजेबाची कबर तसेच इतिहासातील काही संदर्भ लक्षात घेऊन त्याबाबत टीका करताना आता सर्वजण दिसून येत आहेत. आणि अशा गोष्टींमुळे आता काल नागपूरमध्ये रात्री दंगल घडून आली होती आणि त्या दंगलीचे पडसाद आज अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये दिसून आले आणि त्याबाबतची चर्चा आणि तसेच माध्यमांशी संवाद साधताना सुद्धा विरोधकांनी तसेच सत्ताधाऱ्यांनी सुद्धा एकमेकांवर याबाबत ताशेरे ओढले. संपूर्ण दिवसभरात या गोष्टी जरी घडल्या असल्या तरी सुद्धा एक महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे आता कुठेतरी इतिहासातील व्यक्तींचा संदर्भ घेऊन सध्याच्या माणसांची तुलना करण्याचं प्रमाण जे आहे ते वाढत चालल्याचं दिसून येत आहे. आता अबू आझमी यांनी एक वक्तव्य केलं होतं की औरंगजेब हा कुशल प्रशासक होता आणि त्यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे राज्यात गदारोळ माजला आणि त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका झाली. त्यानंतर आता भाजपचे खासदार pradeep purohit यांनी नरेंद्र मोदी यांची तुलना chhatrapati shivaji maharaj यांच्याशी केली आहे. pradeep purohit यांनी म्हटलंय की
एक गंधमार्दन पहाड़ी क्षेत्र है, एक गिरिजा बाबा एक संत वहां रहते हैं। उन्होंने सही कहा, हमको एक दिन बातचीत चल रहा था, उन्होंने हमको बताया कि देश के आज जो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी है, नरेंद्र मोदी जी का पूर्व जन्म पूर्व जो जन्म था वो महाराज छत्रपति शिवाजी थे और उसका दूसरा जन्म ये अभी नरेंद्र मोदी है। इसलिए वही इस राष्ट्र को एक एक विकसित राष्ट्र, दुनिया में सबसे शक्तिशाली राष्ट्र निर्माण के करने की भावना से काम कर रहे हैं।
तर ही नरेंद्र मोदी यांची chhatrapati shivaji maharaj यांच्याशी तुलना केल्यामुळे हा विषय सध्या खूप चर्चेत आलाय. याबाबत वर्षा गायकवाड यांनी सुद्धा pradeep purohit यांच्यावर टीकास्त्र उगारले. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत आणि रयतेचे राजे chhatrapati shivaji maharaj यांचा वारंवार अपमान करण्याचे आणि महाराष्ट्रातील तसेच जगभरातील शिवप्रेमींची अस्मिता दुखावण्याचे नियोजनबद्ध कारस्थान भाजपच्या नेते मंडळींकडून सुरू आहे. या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा मानाचा जिरेटोप नरेंद्र मोदी यांच्या डोक्यावर बसवून शिवरायांचा घोर अपमान केलाय. आणि आता या भाजप खासदाराचे एक घृणास्पद वक्तव्य सुद्धा आहे की शिवरायांचा वारंवार अपमान करणाऱ्या भाजपचा आम्ही जाहीर निषेध करतो असं वर्षा गायकवाड यांनी म्हटले. यासोबतच आता अ, सर्वांनीच म्हणजेच शिवसेनेचे नेते असतील किंवा महाराष्ट्रातील प्रत्येक नेत्याकडून तसेच सामान्य नागरिकांकडून सुद्धा या गोष्टीचा विरोध दर्शवला जातोय. तसेच नरेंद्र मोदी यांनी माफी मागावी अशी मागणी सुद्धा केली जात आहे.
यावर संजय राऊत यांनी असं म्हटलंय की आताची सध्याची जी भाजपा आहे ती खऱ्या शिवाजी महाराजांना मानतच नाहीये. त्यांची शिवा त्यांचे जे शिवाजी महाराजांचं जे प्रेम आहे किंवा शिवाजी म्हणून ते फक्त नरेंद्र मोदी यांनाच मानतात आणि असे लोक कुठून पैदा होतात असा सवाल संजय राऊतांनी उपस्थित केलाय. याच विषयांवर माध्यमांनी आदित्य ठाकरे यांना प्रश्न विचारला.